CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे शेतकऱ्यांना मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मर न बसवल्याने आता शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या ट्रान्सफॉर्मर संदर्भात शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. पुढील काही दिवसात या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील भूमिका ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की बेळंकी येथील बेळंकी खिंड रोडवरील जतकर गायकवाड वस्ती येथे गट क्रमांक 62/2 या क्षेत्रात 2016 साली शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू केलं होतं आणि या ट्रान्सफॉर्मरसाठी साहित्यही उतरवलं होतं. विद्युत पोल उभं करण्यात आले होते. मात्र यानंतर परिसरातील एका शेतकऱ्याने विद्युत विभागाकडे तक्रार केल्याने मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मरचे काम काही कालावधीसाठी रखडलं. मात्र यानंतर शेतकऱ्यांनी काही दिवसातच आपली तक्रार मागे घेतली आणि 2016 साली मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी पुन्हा उभा करण्यात आला. जवळपास 29 शेतकऱ्यांना या ट्रान्सफॉर्मरचा फायदा होणार आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील यांच्यासह संबंधित सर्व विभागाकडे या शेतकऱ्यांनी हेलपाटे मारून देखील त्याची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे ज्या ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना वीज पुरवठा होतो आहे त्या ट्रान्सफॉर्मरवरती लोड येतोय. रात्री अपरात्री फ्यूज घालवण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांना जावं लागतंय. काही दुर्दैवी घटना घडल्यास या जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. या गंभीर गोष्टीची तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा पुढील काही भूमिका येत्या दिवसात स्पष्ट करू असं यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. प्रतिनिधी इम्रान मुल्ला.
नमस्कार, मी संजय गायकवाड, राहणार खिंड रोड, बेळंकी. नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी आम्ही 2016ला इथं ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला होता, पण त्यांच्याच अधिकाऱ्याच्या एका शेतकरी, इथला शेतकरी आहे, ते अधिकारी आहे त्या सांगली विभाग आहे MSCBचा, त्यांच्या तक्रारीमुळे ते काम थांबलं होतं. परत घेऊ काय?
तर लिहून घेतला असेल चालतं.
ज्या शेतकऱ्याने तक्रार दिली होती त्याच वेळी त्या शेतकऱ्याने तक्रार मागे घेतलेली आहे. तरी देखील या महावितरणच्या दुर्लक्षपणामुळे हे काम झालेलं नाही. ह्या ट्रान्सफॉर्मरवर जवळजवळ 29 शेतकरी आहेत, पण जुना ट्रान्सफॉर्मर आहे, त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे. एक दिवसाला 10 ते 12 वेळा फीस घालावं लागते तिथं. थ्री फेज लाईट व्यवस्थित चालत नाही, त्यामुळं ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर 2016ला मंजूर झाला होता ह्यो, पण वारंवार प्रत्येक ह्यांच्या पाठीमागं लागून आम्ही हे केले प्रयत्न करून पण हे ट्रान्सफॉर्मर अजून पण काम झालेलं नाही. जुना जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दिवसातून 4 ते 5 वेळा फ्यूज जाते. महावितरणचे अधिकारी टायमावर येत नसल्यामुळं आम्हाला ती जीव धोक्यात घालून ती फ्यूज घालावी लागते स्वतः.